हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर सर्वात आधी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की थोडंफार घराचं मेकओव्हर केलं आहे आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे म्हणून. तर आज आहे haldi kunku आणि आता वाजले संध्याकाळचे 5. तर घरातली सर्व तयारी मी करून घेतली, फक्त मला स्वतःला तयार व्हायचं अजून बाकी आहे. तर म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर haldi kunku आहे आज माझ्या घरी आणि थोडंफार आज घरात सजावट पण केली आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आणि तसेच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना दाखवते की सर्व सजावट वगैरे सगळं कसं काय मी आवरलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये फक्त मी हे कर्टन्स बघा हे लावलेले एवढंच दाखवलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व बघायला भेटणार आहे.
तर सकाळची सर्व कामे आवरून झाली होती आणि संध्याकाळच्या हळदी कुंकवासाठीची मी तयारी करायला सुरुवात केली. तर दुपारीच ना मी बाहेर तुळशीजवळ रांगोळी काढून घेतली, एकदम साधी सोपी. आणि दरवाजाच्या दोन्ही बाजूंनाही मी सिंपल अशी रांगोळी काढली. मी बाहेर अंगणात रांगोळी काढत नाही शक्यतो, कारण बाहेर हे जे गट्टू बसवले ना यामध्ये रांगोळी अडकून जाते, मग ते पुन्हा व्यवस्थित निघतही नाही आणि व्यवस्थित दिसतही नाही. पण आज haldi kunku होतं म्हणून म्हटलं चला थोडीशी का होईना बाहेर रांगोळी काढूया. तर अशा प्रकारे एकदम सोपी आणि सिंपल रांगोळी बाहेर काढून घेतली. त्यानंतर मी आले घरामध्ये आणि घरामध्ये बाकीची काय माझी क्रिएटिव्हिटी होती ती करायला मी सुरुवात केली, कारण घरात फरशीवरती व्यवस्थित रांगोळी वगैरे काढायला जमतं बाहेरच्यापेक्षा. तर इथे रांगोळी न वापरता डायरेक्ट ओरिजिनल वस्तू वापरूनच खण असा तयार करून घेतला मी. आणि माइंडमध्ये एक कल्पना फिक्स होती, त्यामुळे त्यासाठीच्या लागणाऱ्या गोष्टी म्हणजे वेगवेगळ्या कलरचे फुलं वगैरे मी आदल्या दिवशीच घेऊन आलेले होते. भरपूर फुलं आणले होते, कारण ह्यावेळेस मला आहे ना सर्व असं नवीनच करायचं होतं सगळं, म्हणून मग फुलं वगैरे घेऊन आले आणि अशा प्रकारे फुलांपासून अशी सुंदर रांगोळी मी बनवली. आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे काही ठिकाणी मी नागेलीचे पानही वापरलेले. तर व्हिडिओ तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं दिसतंय फुलांची ही रांगोळी. त्यानंतर दुसरी पण मी बाजूने एक रांगोळी काढून घेतली आणि जे जे फुलं उरलेले होते ना त्याने मी उरलेला भाग कव्हर करून घेतला. तर पहिल्यांदाच मला अशी कल्पना सुचली होती, याआधी मी ना कधीच अशा प्रकारे रांगोळी नाही काढली. हा, फुलांनी मी रांगोळी काढायचे पण एकदम सिंपल, असं कधी डोक्यात आलं नाही की असं पण आपण करू शकतो किंवा काय. तर ह्या वेळेस आहे ना ती गोष्ट मी नक्की लक्षात ठेवून आहे ना पूर्णच केली. आणि या वर्षीच्या हळदी कुंकवासाठी ना मला खूप अशी उत्सुकता होती की मी काहीतरी नवीनच करणार आहे म्हणून मग एक्साइट होते जास्त की मी कधी ती गोष्ट करेल म्हणून. आणि अशा प्रकारे फायनली माझी रांगोळी कंप्लीट होत आली होती. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही की मी सर्व असे फुलांनी ना लाईन वगैरे करते आणि उरलेल्या फुलांनी ना सर्व पोर्शन कव्हर करून घेतला. म्हणजे दरवाजापासून आहे ना पूर्ण ती भिंत मी फुलांच्या रांगोळीने पॅक करून टाकली होती. आणि दरवाजातून घरात एंट्री केल्याच्या नंतरही डाव्या बाजूला आहे ना इतकं प्रसन्न वाटत होतं. तर खूप छान वाटलं मला ही रांगोळी काढत असताना.
तर आता मी स्वतः आवरते. अजून काही असं फिक्स नाही केलेलं की कोणती साडी वगैरे नेसायची काय, बघते कोणती तरी एखादी चांगली आणि आवरते. तर भेटूया आपण तयारी झाल्यानंतर. तर मी आवरून घेते आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा.
आणि ही मी. तर फायनली बघा मी अशी रेडी झाले. गडबडीतच थोडंसं आवरलं. तर कशी दिसते मी? आणि हे आपलं डेकोरेशन पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते सर्व. तर अशा प्रकारे बाहेर अशी मी सिंपल रांगोळी काढून घेतली आहे. तर आता मी तुम्हाला घरात दाखवते. तर घरात बघा, पहिल्यांदाच मी अशा पद्धतीने haldi kunku करते आणि ही कल्पना आहे ना मला अचानक सुचली आणि अंमलबजावणी तर तुम्ही बघताच आहे. काही कमतरता राहिली असेल तर त्यासाठी माफी असावी. तर हे झालं माझं रांगोळीचं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं ना की मी थोडंफार मेकओव्हर केलं आहे. तर त्यानंतर आज असं डेकोरेशन केलं आहे बघा. आशा आहे की तुम्हाला आवडलं असेल. जेवढं शक्य होईल तेवढं मी माझ्या परीने सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर संक्रांतीसाठी खास उखाणा घेते मी, म्हणजे मीच माझ्या मनाने तयार केला आहे. तर कसा वाटतो तुम्हाला बघा. तर ऐकवते मी की संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकुवाची साथ, संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकुवाची साथ, रावांचं नाव घेऊन करते waan देण्यास सुरुवात.
तर हळदी कुंकवाची सुरुवात आपल्या तुळशी मातेपासून केली. सर्वात आधी तुळशी मातेची पूजा केली, हळदी कुंकू अर्पण केलं आणि waan वाहिला. त्यानंतर बाकी सुवासिनींना हळदी कुंकू लावलं.
दादूला एक बघ.
काढून ठेवले बाई केव्हाचे ताटात.
ते एक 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 गायब झाले.
जाऊ द्या, गोड गोड बोला.
छान झालं ना साडीचं, किती छान आहे.
हम्म.
काय ते
haldi kunku सवासणीचं.
चालू केली का तू? मस्त आली.
आपण गोडच बोलतो काय का?
गोडच बोलतो.
तर आपला haldi kunku आहे ना एकदम छान उत्तम प्रकारे पार पडलं आहे, एकदम व्यवस्थित सर्व, म्हणजे मी जसं एक्सपेक्ट केलेलं होतं ना अगदी त्याच पद्धतीने माझा हा छोटासा कार्यक्रम खूप छानपणे यशस्वी झाला. आणि हळदी कुंकाचं एक दुसरं विशेष महत्त्व म्हणजे असं की haldi kunku हा सण सुवासिनींचा, मैत्रिणींचा भेटण्यासाठीचा एक खास अवसर म्हणावं लागेल की आणि हळदी कुंकाच्या बाबतीत आहे ना, म्हणजे सुवासिनींच्या बाबतीमध्ये haldi kunku ही एक अशी गोष्ट आहे की त्यांना भेटण्यासाठी एक ते कारणच आहे, एक निमित्त आहे, एक अवसर आहे. कारण इतर वेळेस काही माणूस कधी कुणाला भेटत नाही, पण मग पहिल्यापासून कसं असं कुणाच्या घरी haldi kunku असलं तर बायकांचं त्यांच्या घरी येणं जाणं व्हायचं. त्यानिमित्ताने दोन गोष्टी सुखादुःखाच्या त्यांना बोलता यायच्या, तेवढाच त्यांना एकमेकींसोबत थोडासा चांगला वेळ घालवता यायचा. त्यासाठीच कदाचित ही परंपरा असेल की haldi kunku हा सण म्हणून किंवा एक खास बायकांसाठीचा एक भेटीसाठीचा योग म्हणून झालेला असेल कदाचित. आपण तसंच समजूया की बायकांना भेटण्यासाठीचा एक योग म्हणून त्याचं औचित्य साधून हे haldi kunku असतं. तर पण मग आजच्या काळामध्ये कसं की bayka भेटतात 5-10 मिनटासाठी आणि त्यातही फोटो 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 असंच असतं. त्या गोष्टी बाबतीत माझा विरोध नाही, पण मग हेच ते दोन क्षण असतात सुखाचे की जे आपण एकमेकींसोबत बोलून बसून आनंदात घालवूया, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि सर्व माझ्या मैत्रिणींना आणि सर्व माझ्या ज्या आहेत सुवासिनी ledies, जेवढ्या काही bayka असेल त्यांना माझं एकच सांगणं आहे की संक्रांतीचा haldi kunku म्हणजे पुन्हा भेटूया ग, तर असंच काहीतरी असतं, म्हणजे की तेवढीच ओढ एकमेकींना भेटण्याची, एकमेकींशी बोलण्याची. तर एवढंच मी म्हणेल आणि आजच्या व्हिडिओचा मी शेवट करते. तर व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये.